तर इथे सकाळी सकाळी मी उंबरठा व्यवस्थित पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्यानंतर हळदीचं लेपन करून घेतलेलं आहे आणि त्यावरती रांगोळीसुद्धा मी काढून घेतलेली आहे. दिवसाची मस्त अशी सुरुवात झाल्यानंतर मी देवपूजा करून घेतलेली आहे आणि आज फुलं राहिलेली आहेत ती आता मी बाजारातून येताना घेऊन येणार आहे.
नमस्कार मंडळी, मी माया, Maya Gurav या व्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे.
सकाळच्या वेळी
तर आज वार आहे शनिवार आणि आज आहे दत्त जयंती. तुम्हा सगळ्यांना दत्त जयंतीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तर आज दत्त जयंती असल्यामुळे तुम्ही सगळेजण दत्ताच्या मंदिरात जाणार असाल, सकाळी गेला असाल किंवा संध्याकाळी तुमचा जाण्याचा प्लॅन, माझासुद्धा आत्ताच जाण्याचा प्लॅन आहे.
तर माझं
तर त्यामुळे मी आज साडी नेसलेली आहे. माहिती नाही, मला सकाळपासून छान वाटत होतं त्यामुळे मी साडी नेसली. ड्रेस घालण्यापेक्षा मला असं वाटलं की आपण साडी नेसूया. तर या साडीमध्ये मी कशी वाटते कमेंट करून नक्की सांगा आणि मला खूप छान वाटते, फ्रेश वाटते साडीमुळे. तर चला मग, आणि केतकी आणि महेशसुद्धा आहेत आणि आज केतकीचा लाठीकाठीचा कार्यक्रम आहे आणि त्यांचा तिथे सत्कारसुद्धा केला जाणार आहे. त्यामुळे केतकी आणि महेश हॉलमध्ये गेलेले आहेत जिथे त्यांचा कार्यक्रम आहे. तर मी गेली नाही आहे कारण घरात काही कामं होती त्यामुळे. तर ते पुढे गेलेले आहेत आणि मी आता दत्ताचं दर्शन घेण्यासाठी निघालेले आहे. तर चला तुम्हीसुद्धा. तर दत्त मंदिरात दत्ताचं दर्शन घेऊन मी आता केतकीच्या कार्यक्रमाला आलेली आहे. सोबत महेश गुरव पण आले. आत्ता कार्यक्रम सुरू झाला. केतकी साडे अकराला आली होती आणि आता एक वाजलेले आहेत आणि कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. तर केतकी आम्ही बाहेर आलेलो आहे, सत्कार झालेला आहे केतकीचा. <laughs> तर आता संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत आणि आम्ही निघालेलो आहोत मूवीसाठी. तर आज आम्ही मूवी पाहायला चाललो आहे पुष्पा टू, कारण बरेच दिवस झाले उत्सुकता आहे, माझी सुद्धा आहे आणि वेदांत आणि केतकीला सुद्धा खूप उत्सुकता, त्यामुळे आज आम्ही निघालो. आणि आत्ताच जस्ट सनसेट झालेला आहे, किती सुंदर वाटतंय.
बघा.
आकाश एकदम मस्त वाटतंय. तर आता चहा घेतलाय आणि चहा घेतल्या घेतल्या लगेच आता आम्ही निघणार आहोत. तर आता आम्ही निघालेलो आहोत. वेदांत आणि केतकी पुढे गेलेले आहेत बाईकने आणि आता आम्ही दोघं जण स्कूटीवर निघतोय. वेदांत आणि केतकीचा थोडंसं वाद झाला. वेदांतला खूप घाई असते, तो खाली पुढे गेला. केतकी त्याची वाट बघत होती आणि केतकीला न घेताच तो लिफ्टने खाली गेला आणि त्यामुळे केतकीला खूप राग आला. तर त्यांच्या दोघांमध्ये काहीतरी थोडंसं झालं. आता ठीक आहे. काय करू?
एक फोन ठेव त्यात.
दे इकडे.
नाही, इकडे की मी ठेवतो त्यात.
<laughs> चल. हा माझा राहिलाच स्वेटर.
शॉल पण राहिली आणि स्वेटर पण राहिला.
पप्पा त्यांचं जॅकेट.
त्यांना सर्दी आहे स्वतः.
मग आता काय करू? मला तर एसी मध्ये खूप थंडी असते.
मी मी एक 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 असं काढणार.
दादानी घातलंय का?
दादाने डायरेक्ट स्वेटर घातलाय.
बोलव ना त्याला, आपण त्याच्यासाठीच थांबलोय.
अरे थांब ना, त्या- ते पे करतोय तो.
ओके ओके. पप्पांचं पण चालू आहे मोबाईलवरती.
पप्पा आत तर जाऊ चला.
थांब की वेदांत एकदमच आहे ग.
तो किती वाजता? सात वाजले?
हा वाजायला आले.
सात. हा
दहा मिनिटं कमी आहेत.
बाबा किती वाजले? दहा मिनिटं कमी.
आतमध्ये <laughs>
जायचं आहे.
वेदांत डायरेक्ट हेच घातलंस काय?
मी त्याला बोल प्रियदर्शिनी मम्मी, प्रियदर्शिनी
दुखवत
मूवी येते.
फोटो काढायचा तुला इकडे?
I know you're scared, you wanna hide away sometimes. I know you hurt from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind.
चल.
I know you hurt, I know you. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you, you got me, you always got me.
पप्पा कुठे आहेत? पप्पा समोसा खाल्ला चालू आहे पप्पांचा. काय करू सांग?
नाही नाही बरोबर करतो.
ये.
ये किसी भी हद तक जा सकता है. सर. इससे जरा होशियार रहना.
लेमन जूस की तरह पैसे बांटते रहे तो सिंडिकेट के पैसे खत्म हो जाएंगे. फिर मैं सिंडिकेट को क्या जवाब दूंगा?
अरे, सिंडिकेट का हिस्सा नहीं बदलेगा सिंडिकेट.
कसा वाटला?
नऊ वाजले इथे.
चांगला आता.
अजून अजून किती बाकी आहे माहिती आहे?
नऊ वाजले?
हा, अकरा साडे दहा वाजले.
अरे शपथ, नऊ वाजले.
बापरे, घरी जायला मला अकरा वाजणार आहेत.
यो आवाज कैसी? ओ, आपने अभी बॉटल फेंकी ना सर? पानी में गिर सर ये खिंचाएंगे फोटो.
नकली आहे मला तर वाटतं.
हम्म. आलो आलो.
घ्या.
थम जाओ, थम जाओ. चित्तूर जिले के इतिहास में किसी ने इतनी बड़ी मात्रा में.
ये वेदांत. चला.